तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच म्हाडाच्या konkan मंडळाकडून जवळजवळ 5285 घरांची सोडत जाहीर झालेली आहे आणि तिच्या ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे. याच्या पूर्वीच्या भागात आपण या लॉटरीचे सगळे डिटेल पाहिलेले आहेत की नेमका जाहिरात कशी बघायची, बुकलेट कसं बघायचं, कोणत्या ठिकाणी कोणत्या किमतीची घरे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, ठिकाण कुठलं आहे, ही सगळी माहिती आपण याच्या पूर्वीच्या भागात पाहिलेली आहे. त्यानंतर अनेकांची कमेंट्स आले की सर नेमका पात्रता आणि अटी संदर्भात आम्हाला माहिती द्या. तर आजच्या भागात आपण या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी काय काय पात्रता आवश्यक आहे, काय नियम आहेत, काय अटी आहेत आणि काय शर्ती आहेत हे सगळं सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही जाहिरात प्रसिद्ध झाली मित्रांनो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केलेली आहेत. म्हणजे ठाणे असेल, वसई विरार असेल, शिळफाटा असेल, कल्याण डोंबिवली असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये ही घरे उपलब्ध केलेली असल्यामुळे अनेकांना आता या लॉटरीची ओढ लागलेली आहे. लॉटरीकडे अर्ज करण्यासाठी अनेक जण चौकशी करत आहेत, विचारणा करत आहेत. पण या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला हे माहिती असणं आवश्यक आहे की यासाठी अटी काय आहेत, उत्पन्न काय असणार आहे, तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स द्यावे लागणार आहे, त्याची ऑनलाईन प्रोसेस कशी असणार आहे, किंबहुना याच्यासाठी अटी आणि शर्ती काय आहेत, नियम काय आहेत, हे सगळं व्यवस्थितरित्या समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आणि तरच कुठे तुम्ही अर्ज करताना तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. आणि म्हणून ऑनलाईन अर्जाची प्रोसेस जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आवश्यक पात्रता आणि अटी काय आहेत त्या.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण बुकलेटच्या सहाय्याने पाहणार आहोत की नेमका अटी आणि शर्ती काय काय देण्यात आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता म्हाडाचे जे काही माहिती पुस्तिका आहे 2025 जुलैची, या माहिती पुस्तिकेत सगळ्या अटी आणि शर्ती व्यवस्थितरित्या देण्यात आलेल्या आहेत. सगळ्या अटी आणि शर्ती समजून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुमची वेळेवर धावपळ होणार नाही. तर इथे पहा तुम्ही, याला मी थोडं म्हणजे स्क्रॉल करतो. जे काही माहिती पुस्तिका तुम्ही बघून घ्या, नंतर सगळे जे काही इतर डिटेल्स आहेत, वेळापत्रक आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. वेळापत्रकासंदर्भात जे काही सुरुवात झालेली आहे आता आपली सोडतीची, ती 14 जुलै ते 14 ऑगस्ट पर्यंत चालणार आहे. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन अर्ज 13 ऑगस्ट पर्यंत करायचा आहे, 14 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आणि 3 सप्टेंबरला याची सोडत जाहीर होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही अटी आणि शर्ती आहेत त्या अटी आणि शर्ती संदर्भात माहिती पाहणार आहोत आणि नेमकं डॉक्युमेंट्स तुम्हाला काय काय अपलोड करावे लागणार आहे. हे दोन मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत मित्रांनो, कारण उत्पन्नाचा काय पात्रता आहे, काय कितीचं उत्पन्न दाखवायचे, कधीच दाखवायचे, हे अनेकांना प्रश्न पडलेला असतो. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पात्रतेच्या अटी आणि शर्ती इथे दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे मेन मेन पॉईंट आहेत मी तेच कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी अर्जदारांनी संपूर्ण माहिती पुस्तिका काळजीपूर्वक वाचावी. पात्रतेच्या अटी व शर्ती. 1. अर्ज सादर करायच्या दिवशी अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसावे, म्हणजे 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे, 18 वर्षे पूर्ण पाहिजे.
दुसरं आहे जे अतिशय महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे म्हाडाने की अर्जदार व त्याची पती किंवा पत्नी यांच्या किंवा त्यांची अज्ञान मुले, अविवाहित मुले यांच्या नावावर मालकी तत्वावर, भाडे खरेदी पद्धतीवर अथवा नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्थेचा सदस्य म्हणून अर्जदार ज्या महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत किंवा स्थानिक प्राधिकरणाच्या हद्दीत गृहनिर्माण योजनेमध्ये अर्ज करणार आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, ज्या ठिकाणी ही योजना आहे, समजा कल्याण डोंबिवलीमध्ये आहे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीत तुमचं घर नसावं. म्हणजे त्या महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत हद्दीतील म्हाडाने वितरित केलेला किंवा खाजगीरित्या संपादित केलेला निवासी गाळा, निवासी भूखंड नसावा. बघा, निवासी गाळा किंवा भूखंड तुमचा नसायला पाहिजे, म्हणजे तुमचं घर किंवा भूखंड प्लॉट नसायला पाहिजे. लक्षात घ्या, त्या त्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर समजा तुम्ही ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील योजनेसाठी अर्ज करताय तर त्या ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत तुमचा म्हाडाचा किंवा खाजगी प्लॉट घर नसायला पाहिजे. इतर ठिकाणी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे ठाण्यात म्हणजे तुमचं घर आहे, तुम्ही KDMC साठी तुम्ही अर्ज करण्यास पात्र आहात. इथे दुसरं आहे मित्रांनो की अर्जदाराने जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून मागील सलग 20 वर्षाच्या कालावधीतील महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये अर्जदाराचे किमान 15 वर्ष सलग वास्तव्य असल्याबाबतचे सक्षम अधिकारी यांनी दिलेले महाराष्ट्रातील अधिवासाचे प्रमाणपत्र, त्याला आपण certificate of age, nationality and domicile संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य ठरलं जाईल. त्याला बारकोड असणं आवश्यक आहे मित्रांनो. बारकोड वालच डोमिसाईल सर्टिफिकेट जे 2018च्या नंतर काढलेलं आहे ते तुम्हाला इथे अपलोड करावं लागणार आहे. यानंतर अतिशय महत्त्वाचं कारण डाऊट होता की ते उत्पन्न कोणतं सांगितलं जाईल. उत्पन्न मित्रांनो 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024, लक्षात घ्या 23-24 या कालावधीतील अर्जदाराने वार्षिक कौटुंबिक उत्पन्न विविध गटासाठी खाली दर्शवल्याप्रमाणे असावे. कौटुंबिक उत्पन्न म्हणजे केवळ अर्जदाराचे एकट्याचे किंवा पती आणि पत्नी या दोघांचंच उत्पन्न पकडायचे, मुलांचं उत्पन्न याच्यामध्ये ऍड करायचे नाही किंवा तुमचं उत्पन्न मुलांमध्ये ऍड करायचं नाही. कौटुंबिक उत्पन्न म्हणजे फक्त पती आणि पत्नी या दोघांचंच किंवा पती एकटी असेल तर पती एकट्याचं पकडायचं आहे. म्हणजे नोकरीद्वारे असेल किंवा व्यवसायापासून असेल किंवा कुठले तुम्ही बिझनेस करत असेल त्याच्यापासून 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीतील झालेल्या उत्पन्नाच्या प्राप्तीवरून आयकर विवरणपत्र, तहसीलदाराचा उत्पन्न दाखला म्हणजे स्रोत म्हणून संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य ठरवलं जाईल. तुम्हाला दोन गोष्टी द्यायच्या आहेत, एक तर आयकर IT रिटर्नची फाईल तुम्हाला द्यायची आहे किंवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. आता इथे नवीन नियम असा आला की IT रिटर्नची फाईल न देता तुम्हाला फक्त पासवर्ड तिथे टाकून व्हेरीफाय करायचं आहे. म्हणजे असेसमेंट इयर 24-25 आणि फायनान्शियल इयर 23-24 हा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, कारण ज्यांनी मागच्या मुंबई लॉटरी ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे त्यांना काहीच करायची गरज नाही, ते डायरेक्ट अप्लाय करू शकतात. म्हणजे मागच्या वर्षी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलंय त्यांना कुठले डॉक्युमेंट्स अपलोड करायची गरज नाही, काही चेंज करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट लॉग इन करा आणि अप्लाय करू शकता. इथे बघा, जे काही तहसीलचा दाखला वगैरे सगळं आपण पाहिलेलं आहे. उत्पन्नाची मर्यादा आता बघा, 15% एकात्मिक व 20% सर्वसमावेशक योजना किंवा konkan मंडळ योजना करता उत्पन्न जे काय दिले ते खालील प्रमाणे गट वाईज दिलेलं आहे. गटाप्रमाणे हे उत्पन्न दिले, कालच्या आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, तरी पण मी तुम्हाला सांगतोय ज्या ठिकाणी 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे त्या ठिकाणी वेगळी उत्पन्न आहे आणि जे ग्रामीण भागासाठी किंवा उर्वरित महाराष्ट्रासाठी वेगळी उत्पन्नाची अट आहे. अत्यल्प उत्पन्न गटासाठी शहरी भागासाठी 6 लाख आहे, ग्रामीण भागासाठी 4.5 आहे. त्या घरांचा एरिया 30 चौरस मीटर पर्यंत असणं आवश्यक आहे. अल्प उत्पन्न गट 9 लाखापर्यंत अट आहे आणि बाकी महाराष्ट्रासाठी 7.5 लाखापर्यंत अट आहे. 60 चौरस मीटर पर्यंत घर तुम्हाला या ठिकाणी मिळते. मध्यम उत्पन्न गट 12 लाखापर्यंत अट आहे आणि शहरी भागात ग्रामीण भागासाठी सुद्धा 12 लाखापर्यंत अट आहे. 90 चौरस मीटर पर्यंत घर तुम्हाला मिळतं. उच्च उत्पन्न गट कमाल मर्यादा नाही, पण 90 चौरस मीटर वरील घरे तुम्हाला या ठिकाणी अलॉट केली जातात. पण इथे अजून एक नियम महत्वाचा आहे मित्रांनो, तो व्यवस्थित समजून घ्या. म्हणजे या ठिकाणी अत्यल्प गटातील व्यक्ती अल्पसाठी अर्ज करू शकतो आणि अत्यल्पसाठी अर्ज करू शकतो. अल्प गटातील व्यक्ती अल्प आणि मध्यमसाठी अर्ज करू शकतो. मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती मध्यम आणि उच्चसाठी अर्ज करू शकतो. उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती फक्त उच्चसाठीच अर्ज करू शकतो आणि उच्च उत्पन्न गटासाठी एकच फक्त प्लॉटची स्कीम आहे. बाकी तुम्हाला उच्च उत्पन्न गटासाठी एकही घर उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही. हे सगळे नियम इथे दिलेले आहेत. जर तुम्ही हँडिकॅप असाल तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो UDID card, unique disability identity card तुम्हाला पाहिजे. तुम्ही जे काही जे लोकल असतात डिस्ट्रिक्ट ऑफिसर त्यांचं आता सर्टिफिकेट चालणार नाही, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे सर्टिफिकेट जे हँडिकॅप असतील, मतिमंद असतील, मनोविकृत असतील किंवा जे सेरेब्रल पाल्सी असतील, मेंटल रिटार्डेशन असतील, ह्या सगळ्यासाठी तुम्हाला UDID card देणं महत्त्वाचं ठरणार आहे, बंधनकारक ठरणार आहे. जिल्हा शल्य चिकित्सकाचं सर्टिफिकेट चालणार नाही. तुम्ही त्याच्या आधारे तुम्ही UDID card काढून शकता, काढून घ्या. याच्यानंतर मित्रांनो जे काही वितरणाची पद्धत आहे तेही इथे दिलेले आहे, तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता अर्ज भरण्यापूर्वी तुम्हाला काय आवश्यक आहे? ओळखपत्राकरिता ओळखपत्र तुमचं कोणतं पाहिजे? स्वतःचं आधार कार्ड आणि विवाहित असल्यास पती पत्नी दोघांचंही आधार कार्ड देणं बंधनकारक आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तिथे पण तुम्हाला दोघांचंही पॅन कार्ड आधार कार्ड देणं आवश्यक आहे. स्वाक्षरीचा नमुना, जन्मतारखेकरता स्वतःचे पॅन कार्ड व विवाहित असल्यास पती पत्नी यांचे पॅन कार्ड देणे बंधनकारक आहे. अर्थातच दोघांचाही पती आणि पत्नीचं पॅन कार्ड आधार कार्ड दोन्ही बाबी असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सुद्धा महत्वाची बाब मित्रांनो, दोघांच्याही म्हणजे ज्याचं पतीचं आहे समजा पत्नीचं आधार, अर्जदाराचं पॅन कार्डचं नाव आधार कार्डचं नाव सेम पाहिजे, पॅन कार्डची डेट ऑफ बर्थ आधारची डेट ऑफ बर्थ सेम पाहिजे, नाहीतर पुढे फॉर्म जात नाही. आणि डिजी लॉकरमध्ये हे सगळं तुम्हाला व्हेरीफाय करून ठेवायचं आहे. अर्जदार सध्या वास्तवात असलेल्या घराचा संपूर्ण पत्ता, पोस्टाचा पिन क्रमांक स्पष्टपणे तुम्हाला नोंदणी करायचा आहे, टाकायचा आहे. ते तुम्ही ज्या ठिकाणी सध्या राहताय, तुम्ही भाड्याने राहताय तर तुमचा भाडे जे काही पत्ता आहे तो तुम्हाला तिथे टाकायचा आहे. तुम्हाला स्वतःचा भ्रमणध्वनी, मोबाईल क्रमांक, ईमेल ID सगळं द्यायचं आहे. तुम्हाला मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असणं अतिशय आवश्यक आहे.
त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचं आहे, इन्कम सर्टिफिकेट किंवा IT return द्यायचं आहे. आरक्षण प्रवर्गाकरता जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट कास्टमध्ये असाल, विशेष म्हणजे राखीव प्रवर्गामध्ये असाल तर तुम्हाला व्हॅलिडिटीसाठी एक अट आहे की तुम्ही व्हॅलिडिटीसाठी तुम्ही जे काही SC ST NTDT यामध्ये तुम्ही जर असाल तर तुम्हाला विहित नमुन्यातील जात वैधता प्रमाणपत्र अपलोड करण्याकरता सोडतीनंतर 6 महिन्यात सादर करणे बंधनकारक आहे. मग तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला करण्यासाठी प्रोसेसला थोडा वेळ दिला जाणार आहे आणि म्हणून तुम्हाला फक्त आता जर कास्ट सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. याच्यानंतर तुमच्या बँकेचे डिटेल अतिशय महत्त्वाचे मित्रांनो. बँकेचे डिटेल देताना तुमचं जे काही तपशील, बँकेचं नाव, बँकेची शाखा, खाते क्रमांक, IFSC क्रमांक योग्य असल्याची, सदर बँक खाते बंद नसल्याची खात्री करणं आवश्यक आहे, जेणेकरून अनामत रक्कम तुमच्या खात्यावर जाईल. अर्जदाराच्या स्वतःच्या बचत खात्याचा तपशील तुम्हाला द्यावा लागणार आहे. अर्जदार दुसऱ्या व्यक्तीच्या बँकेचा तपशील देऊन अर्ज करता येणार नाही. तसेच चालू खाते, संयुक्त खाते, येणाऱ्या खात्याचा तपशील चालणार नाही. असे केल्यास संगणकीय प्रणालीद्वारे हा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. तुम्हाला तुमचा स्वतःचा जे काही बँक डिटेल ते त्या ठिकाणी द्यायची आहेत. पॅन कार्ड नंबर तुम्हाला प्रॉपरली त्या ठिकाणी टाकायचे आहेत. दोघांचे फोटो तुम्हाला त्या ठिकाणी स्कॅन करून ऑटोमॅटिक आधार कार्डवरच फोटो तुम्हाला जनरेट केला जाणार आहे, तोच फॉर्मवरती तुम्हाला दिसणार आहे. फक्त तुम्हाला वेगवेगळ्या संकेत क्रमांकात अथवा एकाच संकेत क्रमांकात वेगवेगळ्या प्रवर्गात एकापेक्षा जास्त अर्ज करता येतील. बघा, तुम्हाला वेगवेगळ्या संकेतांकामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये जास्त अर्ज तुम्ही करू शकता. फक्त एकाच कॅटेगरीमध्ये एकाच संकेतांकामध्ये तुम्हाला जास्त अर्ज करता येणार नाहीत. हे सगळे अतिशय महत्त्वाचे बाबी आहेत मित्रांनो, जे आपल्याला ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. आता बाकीचं हे जे काही म्हणजे इतर गोष्टी आहेत त्या मी थोड्या स्किप करतो आणि पुढे जातो. आता दुसरा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, जे काही जाहिरात दिलेली आहे, जे काही किंमत आहे ती फक्त विक्री किंमत आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला GST, stamp duty, registration, property tax, देखभाल शुल्क, MSEB charges, शासकीय किंवा महापालिकेचा भरणा, हे सगळे तुम्हाला वेगळे चार्जेस द्यावे लागणार आहेत. आणि म्हणून हे सगळे जे काही महत्त्वाचे बाबी आहेत ते लक्षात ठेवा, तुम्हाला इतर चार्जेस वेगळे भरायचे आहेत, ही फक्त सेल कॉस्ट दिलेली आहे. याच्यामध्ये काही सुधारणांच्या बाबतीमध्ये सुधारणा काय काय म्हाडाने केलेल्या आहेत ती लॉटरी प्रोसेसमध्ये तेही दिलेलं आहे की पूर्वी प्रोसेस कशी असायची, मॅन्युअल असायची, आता ऑटोमॅटिक आहे, स्वयंचलित आहे. म्हणजे कोण अर्ज करू शकते, कोणती व्यक्ती फक्त पात्र अर्ज, पूर्वी कोणीही अर्ज करू शकत होता, आता फक्त पात्र अर्जदार या ठिकाणी अर्ज करतात. म्हणजे तुम्ही पहा, पात्रतेची पडताळणी पूर्वी सोडतीनंतर व्हायची, आता सोडतीपूर्वीच पात्रतेची पडताळणी डॉक्युमेंटची पडताळणी केली जात आहे. हे सगळे तुम्ही पाहून घ्या, मी काय सगळं सांगणार नाही तुम्हाला, फक्त काय काय बदल केलेले आहेत ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता नेमका अर्ज कसा करायचा त्याचे स्टेप्स मी तुम्हाला फक्त सांगतो. आधार कार्डला मोबाईल नंबर जो काय तो जोडणं आवश्यक आहे. आपल्याकडे अर्ज करण्यापूर्वी सर्व कागदपत्रे तयार ठेवा तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये. मोबाईल उपयोजन ॲप तुम्ही वापरू शकता, ॲप डाउनलोड करून घ्या. नोंदणी प्रक्रिया पहिले करायची आहे, नंतर अर्ज करायचे, नंतर अनामत रक्कम भरायची आहे, नंतर सोडत होणार आहे. आणि सोडतीसाठी तुम्हाला काय आवश्यक डॉक्युमेंट्स असणार आहेत बघा. नोंदणी व अर्ज भरण्याकरता आवश्यक माहिती तुम्हाला काय काय अपलोड करायचं मी परत एकदा रिवाईज करतो. ओळखीचा पुरावा आधार कार्ड, ओळखीचा पुरावा पॅन कार्ड, आधार कार्ड पडताळणी, आधार कार्डशी संलग्न मोबाईल क्रमांकावरून पडताळणी होणार आहे. सध्याचा वास्तव्याचा पुरावा, जर अर्जदार आधार कार्डवरील पत्ता हा सध्याचा पत्त्यापेक्षा वेगळा असल्यास अर्जदाराने सध्याचा पत्ता नोंदवावा.
तुम्ही ज्या ठिकाणी राहताय, समजा आधारवरचा पत्ता तुमचा ज्या ठिकाणी राहताय तोच आहे, तुम्हाला काही करायची गरज नाही. पण जर वेगळा असेल तर तुम्हाला वेगळा टाईप करावा लागणार आहे, तिथे एनरोल करावं लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र तहसीलदार किंवा सक्षम प्राधिकरणाने दिलेले अधिवास प्रमाणपत्र आहे. स्वतःचा उत्पन्नाचा पुरावा, आयकर परतावा किंवा तहसीलदार यांनी दिलेला पुरावा जो 2023-24 असणार आहे. पती पत्नीचा पुरावा, पती पत्नीचा पण वेगळा आयकर परतावा किंवा त्यांनी दिलेला तहसीलदाराचा पुरावा. इथे अतिशय महत्वाचे मित्रांनो, जर तुमचं कौटुंबिक उत्पन्न असेल तहसीलदाराचं, तरी दोघांनाही एकच सर्टिफिकेट चालते, दोघांच्या नावे वेगवेगळे काढू नका. तहसीलचा पुरावा सांगतो, ते दोघांचं एकच असतं, फक्त IT rate तुम्हाला वेगवेगळं द्यावं लागणार आहे. आता हे जे काही इतर प्रवर्ग आहेत त्यांचे संबंधित विभागाचं तुम्हाला सर्टिफिकेट देणं आवश्यक आहे. जे काही राखीव प्रवर्ग आहेत, विशेष प्रवर्ग आहेत, तर तुमच्या तुमच्या विभागाचं तुम्हाला सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे. तर हे सगळे काही महत्त्वाच्या बाबी होत्या मित्रांनो, ज्या आपल्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. याच्याशिवाय अनेक इतर बाबी सुद्धा आहेत, आपण त्याही नंतर व्यवस्थित डिस्कस करूया, कारण पॉईंट टू पॉईंट सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये सांगितलं तर थोडं कन्फ्यूज होऊ शकतं. तर पुढील भागात आपण नेमका ऑनलाईन अर्ज कसा करायचा किंवा इतर काय काय गोष्टी बाबी आहेत ते आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला समजलंच मित्रांनो की नेमकं या ऑनलाईन अर्जासाठी काय काय आवश्यक पात्रता आहेत, काय काय अटी आहेत, काय काय नियम आहेत, हे सगळं तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. व्हिडिओ थोडा मोठा आहे मित्रांनो, कारण सगळेच पॉईंट कव्हर करण्याचा आम्ही यामध्ये प्रयत्न केलेला आहे. पुढील भागात आपण प्रत्यक्ष साईटला जाऊन तेथील साईट व्हिजिट करणार आहोत. सॅम्पल फ्लॅट कसं आहे, लोकॅलिटी कशी आहे, जे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही तेथील अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती आहे, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या सगळ्याच लॉटरीचे म्हणजे mhada Konkan असेल, मुंबई असेल, पण पुणे असेल, या सगळ्या लॉटरीचे अपडेट हे आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. यासाठी ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया कशी असणार आहे, यासाठी तुम्हाला डाऊट असेल तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला काही इक्वेरी असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता, तुम्हाला ऑनलाईन अर्ज फिल करून दिले जातील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.